याला संपून टाकील, आता मला संपून टाकील म्हणले. आता मला संपून टाकीन हे ऑन एअर जर मला धमकी देत असतील तर त्याचं काय करणार?
खून करण्याचा म्हणा, गाडी घालायचा अंगावर म्हणा, घातपात गोळ्या औषधं देऊन म्हणा, मुख्य कारणीभूत धनंजय मुंडे. आणि मुख्यमंत्री साहेब तुम्हाला शेवटचं सांगतो, असला राज्याचा नाश करणारा नासका त्याचा शेवट करा.
होऊ द्या ना एकदा जे व्हायचंय ते. याला ब्रेन मॅपिंग, नार्को आणि सीबीआय. आणि मी माननीय मुख्यमंत्र्याला आज या प्रेस कॉन्फरन्स म्हणून विनंती करतोय की काहीही करून या प्रकरणाची चौकशी सीबीआय कडेच गेली पाहिजे. त्याच्याशिवाय आता हा धनंजय मुंडे ही स्वस्थ बसणार नाही आणि स्वस्थ बसू देणार पण नाही. आमच्यासारख्याला संपवायला निघाले.
याला चौकशीला घेऊन याची सगळी चौकशी करा, कारण ह्यो फोनवर बोललेला आहे, प्रत्यक्ष आरोपी सोबत याच्या बैठका झालेल्या आहेत, प्रत्यक्ष बैठका झालेल्या आहेत. यांनीच ह्या धनंजय मुंडेनं सामूहिक कट रचलेला आहे. केले का नाही, जे आरोपी आहेत ते सांगतील ना, कारण ह्यो मुख्य कट रचणारा सूत्रधारक धनंजय मुंडे. अहो त्याच्यात त्यांनी आणखीन सांगितलंय, चार पाच जणांचे बीडचे नाव घेतले, त्यात गंगाधर नाना काळकुटेचं पण नाव घेतलंय. हा, ते म्हणले त्याला तर डुकरासारखंच उचलून नेतो, आणि मग डुकरासारखं नसतं ते फाळकाटात गुंतून तसंच नेतो म्हणे त्याला. तर अरे तुला बोला ना, त्याच्या जीवाला धोका आहे, सरकारने त्यांना सुद्धा संरक्षण देणं गरजेचं आहे. इथं हे लय मोठं टोळकं आहे, हे सगळं मध्ये घेणं खूप गरजेचं आहे. आणि आमचे एस पी साहेब
मुख्यमंत्र्याला संपून टाकील हे ऑन एअर जर धमकी देत असतील त्याला याला कायदा नाही आहे. मग कायदा असला तर हे सरकार कायदा ते का वापरत नाही हा माझा प्रश्न आहे. आणि राहिलं जरांगे साहेब, माझ्या जीवन मरणाचा प्रश्न, माझं जीवन मरण जे आहे ते गरीबातल्या गरीब माणसाला मोठं करण्यासाठी आणि याच्यात माझ्यासारख्याचा जीव गेला तरी परवडत नाही. उठायचं आणि एखाद्याला बदनाम करायचं आणि यांचं बोलणं, मुख्यमंत्र्याची आयमाय काढायची, भुजबळांची आयमाय काढायची, आमची तर जपच आहे. पंकजा ताईला काय नाही ते बोलायचं, घरात इंग्रज आले होते का? ही बोलायची पद्धत आहे का पुरुषाची?
आपल्यापैकी कुणाला आपल्या आई बहिणीवर जर शिवी दिली तर राग येणार नाही? पण तरी सुद्धा गप गुमान आम्ही तो राग गिळलाय. का तो हो, आम्हाला सुद्धा वाटतं की मराठा समाजाला आरक्षण दिलं गेलं पाहिजे, पण ते ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लागता.
जरांगे यांनी मुंडे यांच्यावर आरोप केला आहे की माझ्या हत्येचा कट मुंडे यांनी रचला आहे. जरांगे म्हणाले की मुंडे यांनी त्यांच्या विरोधात अडीच करोड रुपयाची सुपारी दिली होती. माजी मंत्री मुंडे यांच्यावर या प्रकारामुळे राजकीय वाद निर्माण झाला असून तपास आणि सीबीआय चौकशीची मागणी करण्यात आली आहे. जरांगे यांनी स्वतःला धमकी मिळालेले आणि पोलिसांकडे दोन आरोपी ताब्यात असल्याचे सांगितले आहे. Hashtag Dhananjay Munde, hashtag Jarange Patil, hashtag Maratha आरक्षण, hashtag Marathi news, hashtag Marathi बातम्या, hashtag latest Marathi live, hashtag Marathi news live, hashtag Maharashtra news live, hashtag Devendra Fadnavis, hashtag Ajit Pawar, hashtag Eknath Shinde, hashtag Uddhav Thackeray, hashtag Parth Pawar, hashtag बीडकांड, hashtag Jalna, hashtag Mumbai, hashtag Nagpur, hashtag Pune, hashtag आरक्षण मुद्दा, hashtag Jarange versus Devendra Fadnavis, hashtag Jarange versus Dhananjay Munde, hashtag Valmik Karad, hashtag O B C versus Maratha, hashtag O B C reservation, hashtag Maratha reservation, hashtag Maratha आरक्षण, hashtag Jarange Patil live, hashtag Manoj Jarange, hashtag Dhananjay Munde live, hashtag Ajit Pawar live, hashtag Devendra Fadnavis live, hashtag B J P versus Manoj Jarange Patil, hashtag Sharad Pawar, hashtag Rohit Pawar, hashtag Supriya Sule, hashtag N C P, hashtag N C P versus B J P, hashtag Congress, hashtag Rahul Gandhi, hashtag Amit Shah, hashtag P M Modi, hashtag Maratha आरक्षण.